विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण एक नवीन प्रश्न पाहत आहोत. त्यामध्ये एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले तर लीलाला गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले. तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले तर गुरुदासला किती गुण मिळाले? ज्याचे गुण विचारलेत त्याबद्दल आपण गुरुदास चे गुण बरोबर एक्स मानू. म्हणजे त्याला एक्स गुण मिळाले, आपल्याला माहित नाहीत किती मिळाले ते आपल्याला काढायचे आहेत. यानंतर रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त आहेत. रमेशचे गुण हे गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त आहेत. त्यानंतर ती किती आहेत तर लीलाला गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळालेत, म्हणजे एक्स वजा सात. आणि ह्या तिघांची बेरीज आपल्याला दिलेली आहे त्र्याऐंशी, म्हणजे तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण होतात. एक्स अधिक एक्स अधिक पंधरा अधिक एक्स वजा सात बरोबर आहे त्र्याऐंशी. बेरीज करूया, एक्स एक्स आणि एक्स झाले तीन एक्स अधिक पंधरा मधून सात गेले तर आपल्याकडं राहतात आठ बरोबर आहे त्र्याऐंशी. आता इकडं तीन एक्स अधिक आठ आहेत तर तीन एक्स बरोबर त्र्याऐंशी वजा आठ, तर तीन एक्स बरोबर होईल त्र्याऐंशी मधून आठ गेले म्हणजे तेरातून आठ गेले पाच राहिले, इकडं राहिला सात, पंच्याहत्तर. तर एक्स बरोबर पंच्याहत्तर भागिले तीन, तर एक्स बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि एक उरला तीना पाची पंधरा. अशा पद्धतीनं गुरुदासचे जे गुण आहेत, गुरुदासचे गुण पंचवीस.